मिरजेतील कोल्हापूर चाळ येथील मुंबईतून अवघ्या चोवीस तासात अटक महात्मा गांधीचं पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई मिरजीत कोल्हापूर चाळ रेल्वे लाईनजवळ जवळ प्रकाश लकप्पा कांबळे व शेहेचाळीस रणार रेल्वे कोल्हापूर चाळ वाघमारे प्लॉट मिरज या मजुराच्या डोक्यात दगड घालून निर्गुणपणे शनिवारी खून करण्यात आला होता अंधारात एका वडाच्या झाडाखाली मृतदेह पडलेला परिसरातील लोकांना दिसून आल्यानंतर पोलिसांना सदरची माहिती देण्यात आली घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे महात्मा गांधीचं पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी भेट देऊन पाहणी केली दरम्यान खून प्रकरणी आरोपीला ताब्यात घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या महात्मा गांधी पोलिसांकडील आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणकडील पथके आरोपीच्या शोधात रवाना करण्यात आले होते दरम्यान महात्मा गांधीचं पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार संशयित स्वप्नेल बाळासाहेब कांबळे व सत्तावीस राहणार कोल्हापूर रेल्वे मिरज हा सदरचा खून करून मुंबईच्या दिशेने गेला माहिती मिळाली पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात या गुन्ह्याचा उलघडा करत त्याला मुंबईतून आरोपीचा ठाव ठिकाणा कोणतीही तांत्रिक माहिती नसताना त्याला आणि पळून जाण्याच्या तयारीत असताना त्याला अटक करण्यात आली सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घोगे अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिरडा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक संदीप गुरव धनंजय चव्हाण विनोद शिंदे रुपाली गायक उदय कुलकर्णी सतीश कुमार पाटील अभिजित धनगर सचिन कुंभार अभिजित पाटील सूरज पाटील संतोष दानसे सर्जेराव पवार बसवराज कुंदगोळ जावेद शेख मोहसेन टेंगमेकर अमोल तोडकर महेश गुरव राजेंद्र हार्गे महेश माशाळ सुनील माने विजय शिंदे अजित कोळेकर सुनील कांबळे देवानंद नागरगोजे सायबर पोलीस ठाण्याकडील साय पोलीस निरीक्षक बोबडे कॅप्टन गोंडवाडे विजय पाटणकर यांनी केली आहे